जय भीम मित्रांनो, आज आपण धम्मभूमी देहूरोड या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपण बघत आहोत छानशी लाइटिंग लागलेली आहे. संपूर्ण विहार हे सजवलेलं आहे आणि 6 तारीख आजची ही महत्त्वाची तारीख आहे. उद्या राष्ट्रमाता रमाई यांची जयंती आणि या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी हे जे धम्मभूमी विहार आहे याचं उद्घाटन होणार आहे. हे जे विहार आहे हे विहार मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहो. धम्मभूमी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने गौरवान्वित झालेली ही भूमी आहे आणि या भूमीवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रबुद्ध भारताचा जो संदेश आहे तो आम्हाला दिलेला आहे. या पवित्र धम्मभूमीवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रबुद्ध भारताचा आराखडा आपल्याला मांडलेला दिसतोय. याच भूमीवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांती आणि प्रतिक्रांतीची माहितीसुद्धा आपल्यासमोर मांडलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी म्हणाले होते की ही जी भूमी आहे ही भूमी या ठिकाणी ऐतिहासिक या भूमीमध्ये मी 1200 वर्षानंतर बुद्ध या ठिकाणी स्थापित करीत आहे, तुम्हाला एक नवा देव देत आहे, असं बाबासाहेब या ठिकाणी म्हणाले होते. बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी आपल्याला तथागत बुद्धाच्या ओटीत टाकलेले होते. 1954ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आले होते आणि बाबासाहेबांनी या ठिकाणी येऊन भारतातल्या पहिल्या बुद्धरूपाचं स्थापना या ठिकाणी केली होती. आज या धम्मभूमीमध्ये आपण ते बुद्धरूप बघणार आहोत. बाबासाहेब या ठिकाणी म्हणाले होते की या ठिकाणी धम्मपीठाची स्थापना करा, या ठिकाणी महाविहार स्थापन करा. त्या महाविहाराच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण या ठिकाणी बघू शकता हा महाविहाराचा दरवाजा आज हा आपल्याला प्रचंड सुंदर पद्धतीने सजवलेला दिसतो. या ठिकाणी तथागत बुद्धाचं हे रूप आपण या ठिकाणी बघू शकतो आणि आपण या ठिकाणी बघत आहोत.
हे महाविहार या ठिकाणी तयार झालेलं आहे. बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं महाविहाराचं या ठिकाणी पूर्ण होताना आपण बघत आहोत. आज हे जे छोटंसं मंदिर 1954ला होतं, आज ते महाविहारामध्ये रूपांतरित झालेलं आहे. आणि महाविहारामध्ये आज आपलं सर्वांचं आपण बघत आहोत हे बुद्धरूप, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी स्वतःच्या हस्ते या ठिकाणी स्थापित केलेलं आहे. हे उघड्या डोळ्याचं बुद्धरूप भारतातील एकमेव असं बुद्धरूप आहे, जे बुद्धरूप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी स्वतःच्या हस्ते स्थापित केलेलं आहे. आणि उघड्या डोळ्यांचा बुद्ध बाबासाहेबांनी आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. हा उघड्या डोळ्यांचा बुद्ध बाबासाहेब आपल्याला या ठिकाणी देतात आणि बाबासाहेब आपल्याला डोळस बनवण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणूनच बाबासाहेब, मी जर ज्या पद्धतीनं म्हटलं की प्रबुद्ध भारताची सुरुवात खऱ्या अर्थानं या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी हा तो फोटो आहे, ऐतिहासिक फोटो आहे, ज्यामध्ये सविता माईसाहेब आंबेडकर आणि बाबासाहेब आंबेडकर हे या तथागत बुद्धाच्या रूपाला घेऊन आलेले आहेत. हाच तो ऐतिहासिक फोटो आहे ज्यामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आले होते तेव्हाचा हा फोटो आहे. हा ऐतिहासिक फोटो मी तुम्हाला दाखवित आहे. ऐतिहासिक धम्मभूमीवरून मी तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह करत आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अगदी सर्वात पहिले सध्याचं जे चित्र दिसतंय एवढंच हे छोटंसं बुद्धविहार होतं. आज हे महाविहार बनताना आपण बघत आहोत. या ठिकाणी हा डोम आहे, हा डोम नंतर बसवण्यात आलेला आहे. हे जे आहे हे मूळ स्वरूपातलं विहार आहे जे मी तुम्हाला दाखवत आहे. आणि आता अगदी या ठिकाणी हे महाविहार बनताना हा डोम आहे, आपण बघू शकतो या ठिकाणी. आणि हे जे फरशा आहेत हे या ठिकाणी इथे बसलेल्या दिसतात आपल्याला. या ठिकाणी सिलिंगचं काम झालेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो हे महाविहाराचं काम पूर्ण झालेलं आहे. खिडक्या, दरवाजा येथे लावलेला आहे. इथे आमच्या धम्म अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत. हे भुसावळ मनमाडवरून आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आज 6 तारखेला या ठिकाणी आहेत. उद्या माता रमाई यांची जयंती आहे आणि त्या जयंतीच्या पूर्वसंध्येला ही सर्व मंडळी या ठिकाणी आहेत. यांनी हा इतिहास या ठिकाणी समजून घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माता रमाई ह्या मृत्यूशय्येवर असताना त्यांनी इच्छा व्यक्त केली होती की मला पंढरपूरला जायचं आहे, मला पंढरपूर दाखवा, मला विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं आहे. त्यावर बाबासाहेब म्हणाले होते की मी तुझ्यासाठी नवी पंढरी बांधेन. तर नवी पंढरी म्हणजे हेच ते ऐतिहासिक धम्मभूमी बुद्धविहार आहे. या पंढरीमध्ये माता रमाई आल्या असत्या आणि त्यांनी या पंढरीचं नक्कीच दर्शन घेतलं असतं, कारण पहिलं बुद्धरूप या ठिकाणी बाबासाहेबांनी बसवलेलं आपल्याला दिसतं. आणि आपण बघतो की याच रमाईच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण या महाविहाराचं या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत. लगबग सुरू आहे. उद्या रमाई जयंती आणि रमाई जयंतीच्या निमित्ताने ही रमाईची पंढरी रमाईला समर्पित करण्यासाठी तयार होत आहे. ही सजवल्या जात आहे. आपण बघत आहोत या ठिकाणी फुलं दिसत आहेत आणि मी तुम्हाला आज या महत्त्वाच्या क्षणी हे लाईव्ह तुम्हाला दाखवत आहे, ज्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी या ऐतिहासिक बुद्धविहार आपण बघू शकता. अतिशय महत्त्वाचा हा क्षण आहे. ही पंढरी सजवण्याचं काम सुरू आहे. आपण बघू शकतो हा प्रशस्त हॉल या ठिकाणी बनलेला आहे. बाबासाहेबांचं महास्वप्न होतं या ठिकाणी धम्मपीठ बांधण्याचं, धम्मपीठ उभारण्याचं. या ठिकाणी पाली प्रचार केंद्र या ठिकाणी बनणार आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकतो. हे पाली प्रचार केंद्र या ठिकाणी बनणार आहे. त्यासोबतच या ठिकाणी धम्म प्रचार केंद्राचं सुद्धा उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. हा ऐतिहासिक सोहळा, रमाईच्या पंढरीच्या उद्घाटनाचा हा सोहळा पाहण्यासाठी आपण येणे अपेक्षित आहे. आपणही या ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार होणे गरजेचे आहे. जे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्धाचे अनुयायी आहेत त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी आलं पाहिजे. हे आपण सजलेलं आपण बघू शकतो या ठिकाणी. गुरुजींना बोलवा. आपण बघू शकतो अतिशय सुंदर हा सजलेला आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अस्थिकलश असलेलं हे स्तूप आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी हे सुद्धा सजवलेलं आहे. उद्याच्या कार्यक्रमाचं स्टेज या ठिकाणी तयार आहे. या ठिकाणी आमचे भुसावळ मनमाडवरून आलेले बांधव आपण बघत आहोत, हे या ठिकाणी आहेत. संपूर्ण हा परिसर हा सजलेला आहे. लोक आपण बघत आहोत या ठिकाणी. ही ऐतिहासिक गोष्ट आहे, ही ऐतिहासिक घटना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या ऐतिहासिक भूमीत उद्या आपण या महाविहाराचं उद्घाटन करणार आहोत. आपण या ठिकाणी काही लोकांच्या भावना समजून घेऊ. सर, काय काय वाटतं सर तुम्हाला सध्याच्या या परिस्थितीमध्ये?
नमो बुद्धाय.
त्यांना बोलू का गुरुजींना?
नमो बुद्धाय. तुम्ही मला प्रश्न विचारला. खरं आज खऱ्या अर्थानं 70 वर्षाचा जो कालावधी खऱ्या अर्थानं गेला आणि ह्या ऐतिहासिक धम्मभूमीचा बाबासाहेब आंबेडकरांनी चोपडला जे भाषण केलं की भव्य दिव्य बुद्धविहार बांधा आणि धम्मपीठ निर्माण करा. 70 वर्षाचा खऱ्या अर्थानं वनवास संपला खरं, कारण ही जागा मिलिटरीची आहे आणि या मिलिटरीच्या जागाच्या संघर्षामधून ही खरं धम्मभूमी राहते. आणि त्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर ज्यावेळी ही बातमी गेलेली आहे त्या समाजामध्ये बांधवामध्ये एक आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे. आणि म्हणून उद्या सायंकाळी 5 वाजता ह्या ऐतिहासिक महाविहाराचं उद्घाटन होत आहे आणि ते बी राष्ट्रमाता रमाई यांच्या जयंतीचं औचित्य साधून आपण ह्या ठिकाणी ह्या महाविहाराचं उद्घाटन करतोय. आणि संध्याकाळी 7 वाजता रमाईच्या जयंतीमुळं आपण भव्य दिव्य मिरवणुकीचं सुद्धा खऱ्या यातनी आपण नियोजन केलेलं आहे. त्यामुळे माझ्या सर्व बंधू आणि भगिनीला माझ्या नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय भीम.
या सध्या काय सजावट चालू आहे सर?
नमो बुद्धाय. उद्या त्यागमूर्ती माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांची जयंती संपन्न होत असताना ऐतिहासिक धम्मभूमीचा लोकार्पण सोहळा, महाबुद्धविहाराचा लोकार्पण सोहळा उद्या 5 वाजता होत आहे. त्यानिमित्त आम्ही या ठिकाणी ज्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांची मूर्ती स्वस्त बाबासाहेबांनी बसवली त्या महाबुद्धविहाराचा फुलाने सजावट करत आहोत. त्याचप्रमाणे प्रवेशद्वाराची सजावट करत आहोत. त्याचप्रमाणे या संपूर्ण महाबुद्ध विहाराला लायटिंग केलेली आहे, डेकोरेशन केलेलं आहे. पलीकडच्या साईडला अभिवादन सभेचं नियोजन केलेलं आहे, टेस्ट टाकलेलं आहे. या साईडला पाली केंद्र त्याचं आम्ही सुशोभीकरण करत आहे. धम्मप्रचारण केंद्राचं पण या ठिकाणी आम्ही बेंचेस वगैरे लावून त्याची पण आम्ही सुरुवात केलेली आहे. उद्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बौद्ध अनुयायी येतील आणि आजपासूनच पूर्वसंध्येला 7 तारखेला या ठिकाणी माता रमाईच्या पंढरीमध्ये लोकांचं आगमन झालेलं आहे आणि या ठिकाणी शेकडो लोक या ठिकाणी उद्याच्या ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार होणार आहेत. तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम भारतातील बहुजन समाजातील, बौद्ध समाजातील लोकांना, अनुयायांना विनम्र आवाहन करतो. माता रमाईच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. सर्वांनी उद्याच्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आहो. नमो बुद्धाय. जय भीम.
या ठिकाणी घोडके गुरुजी आलेले आहेत.
या पुढे.
हे खरं तर या ठिकाणी तीनदा आले होते. तर गुरुजी, ज्यावेळेस तुम्ही इथं आले होते त्यावेळेस हे विहार केवढं होतं आणि कशी परिस्थिती होती?
सुरुवातीला ज्यावेळेस माझ्या मते मी 2018ला ज्यावेळेस आलो त्यावेळेस या विहाराच्या जागी एक आपण रस्त्याच्या कडेला जसं एखादं छोटंसं देऊळ बांधलेलं असतं त्याप्रमाणे वास्तू होती, छोटंसं स्ट्रक्चर होतं. आणि त्या स्ट्रक्चरचं आज आल्यानंतर असं दिसतंय की अतिभव्य असं काम चालू आहे आणि हे सुशोभीकरण झाल्यानंतर उद्या जे लोकार्पण सोहळा होणार आहे यामध्ये या सर्व टीमचे खरोखर मानावे तितके आभार कमीच पडतील. या सर्व काम उत्स्फूर्तपणे काम करणाऱ्या सर्व टीमला आम्ही नाशिक जिल्हा पूर्व या वतीने, भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा पूर्वच्या वतीने अनेक अनेक शुभेच्छा देतो आणि हे काम असं अविरतपणे असावं अशी ही सदिच्छा व्यक्त करतो.
सर बोला.
सर्वप्रथम इथल्या आयोजकांचे मी मनमाड नाशिक शहराकडून अभिनंदन करतो की त्यांचं काम हे अतिशय जोराने चालू आहे, हेरीगेरीने चालू आहे आणि अतिशय अतितुटीने काम करत आहात. कारण आत्ताच सांगितलं की या इथं जी परिस्थिती होती त्या परिस्थितीमध्ये फार मोठा बदल त्यांनी की घडवून आणलेला आहे आणि या विहाराचे काम फार मोठ्या प्रमाणात करत आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1954मध्ये जी बुद्धमूर्ती इथं स्थापन केलेली आहे त्या मूर्तीच्या स्थापनानंतर जे विहार झालेलं ते छोटंसं त्याचं असं भव्य दिव्य स्वरूपामध्ये इथल्या आयोजकांनी त्याचं आयोजन केलेलं आहे. आणि खरोखर ही चांगली गोष्ट आहे, आजची काळाची गोष्ट आहे की धम्म आणि बौद्ध धर्मातील जे कार्यकर्ते इथले जे संस्थेचे आहे हे जागृतरित्याने आपलं काम करत आहे आणि हे खरंच जागृत आहे. आणि या वातावरणामध्ये असेच कार्यकर्त्यांची आवश्यकता आहे की जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे छोटंसं काम पडलेलं होतं त्याला एकदम त्यांनी जीव दिला, एक छोट्याशा चिंगारीला एकदम मोठा भडका दिलेला आहे आणि अशा पद्धतीचेच कार्यकर्ते आपल्याला हवे असेल त्या पद्धतीने मी मनमाड नाशिक जिल्ह्यातर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. व माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व बौद्ध बांधवांना, पुण्याच्या शहरातील सर्व कार्यकर्ते बांधवांना आमच्या नाशिक जिल्हा मनमाडकडनं हार्दिक शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
धन्यवाद सर. आपण या ठिकाणी बघू शकतो हे बुद्धविहार या ठिकाणी सजलेलं आहे. उद्या सकाळी माता रमाईची ही पंढरी आपली वाट बघत आहे. सगळ्यांनी यावं एवढंच या ठिकाणी सांगतो. या ऐतिहासिक सोहळ्याचं साक्षीदार व्हावं एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.